महाराष्ट्रातील सर्व व्यावसायिक motor vehicle fitness late fee रुपये 50 रोज दंड आकारण्यात येत आहे. पण हा दंड auto rickshaw, magic, Tata bus, mini bus यांना परवडणारा नाही. तो अन्यायकारक आहे. म्हणून हा दंड केंद्र सरकार, राज्य सरकारनं रद्द करण्यात यावा. या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा केली. महाराष्ट्र सरकारनं ऑटो रिक्षासाठी खुले परवाने धोरण मागे घ्यावे. अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने ऑटो रिक्षा आणि मॅजिक, टाटा विद्यार्थी वाहतूक करणारे अशा कष्टकरी कामगारांना वाहन पासिंगसाठी सहाय्य करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र सरकारनं रिक्षा, बस, मालवाहतूक गाड्या, टॅक्सी लेट फी रोज 50 रुपये पासिंगचा दंड हा कायदा रद्द केला असून माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नाला यश, सरकारसोबत केलेल्या चर्चेमधून योग्य मार्ग निघालाय. पुढील आदेश येईपर्यंत या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
प्रवासी रिक्षा आणि त्यांनी जर त्यांचा परवाना वेळेमध्ये नूतनीकरण केलं नाही तर त्यांना प्रतिदिन 50 रुपये दंड आकारण्यात आलेला होता. आणि ही तक्रार माझ्याकडं अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगतापांनी आणलेली होती आणि 28 तारखेला ह्या संदर्भात मी मीटिंग परिवहन आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी, सचिव आणि त्या सचिव दर्जाचे अधिकारी यांची एक मीटिंग घेतलेली होती. आणि खरं तर ह्या लोकांच्यावर ते अन्यायकारकच होतं, कारण प्रतिदिन 50 रुपये, कारण हे सगळे व्यवसाय करणारे लोक असतात आणि यांचं उत्पन्न मर्यादित असताना अशा वेळेस त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर विलंब आकार लावायचा हे थोडंसं मनाला पटत नव्हतं. परंतु आज एक चांगला निर्णय झाला, ज्याचा पाठपुरावा संग्राम जगताप आमदारांनी केला. त्याला आज आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसेंनी उत्तर दिलं. मंत्रिमंडळामध्ये आमची याच्याबद्दलची चर्चा पण झालेली होती की हा आपण जो काही विना विलंब परवाना जो काही होतो तो पूर्णपणे माफ करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आणि ह्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची बरेच दिवसांची मागणी ही महायुतीच्या सरकारने पूर्णत्वाला नेली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. मागच्या महिन्यामध्ये 20 तारखेला आपण जो रिक्षा पासिंग फिटनेस दंड लेट फी 50 रुपये रोज हा लावण्यात आला होता रिक्षावाल्यांना, बस असतील, माल वाहतूक गाड्या असतील, टॅक्सी असेल, तर त्याच्यासाठी आपण नगरच्या सर्व संघटनांना एकत्र घेऊन फेडरेशनच्या माध्यमातून आपण मोठं आंदोलन नगरमध्ये 20 तारखेला आपण मागच्या महिन्यातल्या आपण केलं होतं आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण हा मोर्चा नेला होता आणि रिक्षाचं नगर शहरात कडकडीत बंद पाळून सर्व संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि त्याचा आंदोलनाला त्या ठिकाणी जिल्हाधिकारीकडे आपले जे आंदोलन झालं त्या ठिकाणी नगर शहराचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय संग्राम भाया जगताप हे सुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिला होते आणि संग्राम भाईंनी आम्हाला त्या दिवशी जो शब्द दिला होता की मी निश्चितपणे या येत्या अधिवेशन काळात हा विषय निश्चितपणे मार्गी लावीन आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सतत नगर फेडरेशन म्हणून मी सतत आमदार संग्राम भायांच्या संपर्कात होतो. कारण अधिवेशन जर झालं असतं तर हा विषय कदापि मिटला नसता, कारण आता लगेच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे, सत्ता कोणाची ती काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपण संग्राम भायांकडे पाठपुरावा निश्चितपणे करत होतो, कारण आत्ता मिटला तरच तो विषय मिटू शकत होता. आणि संग्रामभाईंनी अजितदादांच्या मार्फत हा प्रश्न मागच्या महिन्यातल्या 28 तारखेला आपले आयुक्त, परिवहन आयुक्त यांना बरोबर घेऊन ती मिटिंग लावण्यात आली अजितदादांच्या समेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे त्यांनी दिलासा दिला की हा प्रश्न कुठेतरी मिटल, पण जोपर्यंत तो विषय विधान परिषद आपल्या भवनात होत नाही तोपर्यंत. पण काल सरकारने, राज्य सरकारने मी काल विषय मंत्री दादा भुसे यांनी तो विषय मांडला आणि तो 50 रुपयाचा विषय रद्द करण्यात आला आणि जोपर्यंत पुढचे आदेश येत नाही तोवर त्याला स्थगिती देण्याचं काम झालं. त्याच्यामुळे मी अंतकरणापासून नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाया जगताप असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असेल, सर्व मंत्रिमंडळ असेल, यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या रिक्षाचा हा जीवनामरणाचा प्रश्न होता. कारण जर रिक्षावाल्यांची अशी परिस्थिती झाली होती की जर हा दंड राहिला असता तर कदाचित रिक्षाचा धंदा करावा का बंद करावा ही परिस्थिती आपल्यावर रिक्षावाल्यांवर आली होती. कारण रिक्षेच्या किमतीपेक्षा काही काहींना तर लाख लाख रुपये दंड झालेला आहे. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती रिक्षावाल्यांची झाली होती आणि एक धंदा करताना एक धाकधूक त्यांच्या मनात, ही टांगती तलवार आपल्यावर होती आणि निश्चितपणे हा आज कुठेतरी आम्हाला मोठा दिलासा या माध्यमातून मिळाला आहे. त्याच्यामुळे मी राज्य शासनाचे आणि विशेष करून नगर शहरातील लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांचे विशेष आभार सर्व संघटनेच्या वतीने मानतो. धन्यवाद.